हे बघा, आज आम्ही निघालो आहोत आदमापूर बाळूमामाचे दर्शन घ्यायला. हे आमचे मामा आहेत. आम्ही रिक्षा केली होती. आमची पूर्ण फॅमिली. हे बघा, मी आहे, मम्मी आहे, बहीण आहे, दिराची मुलगी आहे, पिहू आहे माझी मुलगी, मिस्टर आहेत कॉमेडी किंग दिलीप कुमार, बहिणीची मुलगी, सगळीजण आहेत. बघा, इथं आम्ही आता हायवेला थांबलेलो आहोत मस्तपैकी शेठजी चहा प्यायला. सकाळचं वातावरण आहे. हे बघा, हे आम्ही सगळीजण आहोत. हे बघा, किती छान हायवे आहे ना, रम्य वातावरण आहे. सकाळचं मोसम, बारीक पाऊस पण पडलेला आहे. बघा, दिसते तुम्हाला कसं वाटते नक्की नक्की सांगा. या चहा प्यायला. चालले सर्वांचं फरमाईश, कोण चहा घेणार, कोण नाश्ता करणार, जसं ज्याची कोणाची फरमाईश. आता आम्ही पोचलो आहोत आदमापूर बाळूमामाच्या इथे. हे बघा, चाललेलो आहोत, निघालो. ते बघा, मग मुली म्हटल्या मला हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे. ही माझ्या मुलगी, बहिणीची मुलगी. आम्ही आता लाईनीमध्ये राहिलेलो आहोत. हे बघा, गाभाऱ्यामध्ये आपल्या दत्तांचं मस्तपैकी मूर्ती आहे. तिथं आम्ही दर्शन घेतलो. बरोबर गाभाऱ्यामध्येच आहे ब्रह्मा, विष्णू, महेश यांची मूर्ती. हे बघा, असे आम्ही लाईन लावलेला, दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. आतमध्ये दर्शन घ्यायला परवानगी नाही. दर्शन घेऊन आता झालेलं दर्शन मस्तपैकी झालेलं आहे. हे बघा, आता आम्ही दोघं गप्पा मारत बसलोय की कसं झालं दर्शन, कसं नाही. बघा, गाभाऱ्यामध्ये माझी मम्मी, आम्ही असं फोटोशूट करतोय आता. सगळेजण, प्रत्येकजण आपापले फोटोशूट करतायत. हे बघा, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं. नक्की सांगा कमेंट.